संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे असं आपण ऐकतच आलो आहोत. अंडे हा प्रोटीन्सचा खजिना आहे. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. या व्यतिरिक्त अंड्यातून vitamin B12, vitamin D, selenium आणि आयोडीन, व्हिटॅमिन ए आणि फोलेट, बायोटीन, पॅन्टोथेनिक ॲसिड असे अनेक पोषक घटक आपल्याला मिळतात. त्यामुळे प्रत्येक घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळीच अंडी आवडीने खातात. पण उन्हाळ्यात अंडी खाणं योग्य आहे का, असा प्रश्न तर सर्वसामान्यांनाच पडतो. त्याबद्दल तज्ज्ञ काय सांगतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अंडी ही नैसर्गिकरित्या उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यात ती जास्त प्रमाणात खाल्ल्यास काही हरकत नसते. मात्र उन्हाळ्यात अंडी खाणं योग्य आहे का? खाल्ली तरी ती किती प्रमाणात खावी हे आता आपण समजून घेऊयात. उन्हाळ्यात अंडी खावीत की नाही? न्यूट्रिशन्सच्या मते अंडी हे सुपरफूड असून ते अनेक घरातील लोकांच्या आहारातील महत्त्वाचा पदार्थ आहे. अंडी रोज खाल्ली जातात. उन्हाळ्यात अंडी खाऊ नये असा एक समज अनेकांमध्ये आढळून येतो. त्यामागील सत्य आज आपण जाणून घेणार आहोत. न्यूट्रिशन्सच्या मते ऋतू कोणताही असो, मर्यादित प्रमाणात अंडी खाणं टाळलं पाहिजे. अंडी आपल्याला उष्णतेचा सामना करण्यास मदत करतात. अंडीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक असतात, जे आपले एकंदर आरोग्य सुधारण्यास मदत करतात. दमट हवामानात अंडी खाण्याचा परिणाम व्यक्तीनुसार बदलत असतो. काही लोकांना असं वाटतं की उन्हाळ्यात अंडी खाणं चांगलं नाही, शिवाय त्यामुळे पचनक्रियेवरही परिणाम होतो असा अनेक जणांचा समज असतो. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे खरं तर प्रोटीन्सचं जास्त सेवन टाळणं ही चांगली सवय, कारण प्रोटीन्सचं सर्वाधिक सेवन आपल्याला मेटाबॉलिझमवर परिणाम करतं. तरी देखील तुम्हाला प्रोटीनसाठी अंडी खायची असतील तर तुम्ही अंड्याचा पांढरा भाग खावा. अंडी आपल्या शरीरातील द्रव पदार्थांचं संतुलन राखतं, जे उन्हाळ्यात अत्यंत आवश्यक मानलं जातं, कारण शरीरात द्रव नसल्यामुळे निर्जलीकरण आणि इलेक्ट्रोलाइट असंतुलन होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढण्याची भीती असते. अंड्यामध्ये उच्च घनतेचे लिपोप्रोटीन्स असतात, जे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करतात. त्याशिवाय हृदयाशी संबंधित विकार दूर ठेवत हृदयाचं आरोग्य निरोगी ठेवतात. आता पाहूया दररोज किती अंडी खायला पाहिजेत. न्यूट्रिशन्सच्या मते आपण अंड्याचा वापर दररोज 2 अंड्यांपर्यंत मर्यादित ठेवला पाहिजे. हे सुरक्षित आणि आरोग्यदायी ठरतं. याशिवाय आहारात पाणी, फळ आणि भाज्यांचं सेवन जास्त प्रमाणात करायला हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.